तळोदा, नंदुरबार नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तळोदा शहरात भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसला आहे. भाजपचे महत्त्वाचे नेते आणि प्रभावी व्यक्तिमत्व असलेले योगेश चौधरी यांनी आज अधिकृतपणे भाजपची साथ सोडत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट मध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्या या बंडखोरीमुळे तळोदा शहराच्या राजकारणात मोठे फेरबदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काय आहे नक्की प्रकरण? योगेश चौधरी हे तळोदा शहरातील भाजपचे एक प्रमुख आधारस्तंभ मानले जात होते. स्थानिक राजकारण, नगर परिषद आणि संघटनात्मक कामात त्यांचा मोठा प्रभाव होता. मात्र गेल्या काही दिवसांपासून भाजपमधील स्थानिक नेतृत्वावर ते नाराज असल्याची चर्चा होती. नाराजीचे कारण मिळालेल्या माहितीनुसार भाजपच्या कारभारात त्यांना पुरेसे महत्त्व दिले जात नव्हते, तसेच त्यांच्या समर्थकांना डावलले जात होते. याच कारणामुळे त्यांनी पक्षाच्या धोरणांविरुद्ध बंडखोरी करत आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत अजित पवार गट पक्षाचा झेंडा हाती घेतला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर योगेश चौधरी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. ते म्हणाले, भाजपमध्ये आता कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक मिळत नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गट दूरदृष्टीच्या नेतृत्वावर आणि सर्वसामान्यांसाठी काम करण्याच्या धोरणावर माझा विश्वास आहे. तळोदा शहराच्या विकासासाठी मी आता अधिक जोमाने काम करेन. योगेश चौधरी यांच्या राष्ट्रवादी प्रवेशामुळे तळोदा शहरात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपरिषद, जिल्हा परिषद निवडणुकीत याचा थेट फायदा राष्ट्रवादीला होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे चौधरी यांच्या बंडखोरीमुळे भाजपच्या गोटात चिंतेचे वातावरण पसरले आहे. स्थानिक भाजप नेत्यांकडून यावर अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. Emarathi News network.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.